क्षुद्र अतिक्षुद्र यांना समाजाच्या बाहेर ठेवायचं कोणी काम केलं तुमच्या आईला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतोय तुमची आई ही उपभोगाची वस्तू आहे तिला फक्त वापरा या विचारांना तुम्ही समर्थन देणार का हा विचार त्या सनातन धर्म दहशतवाद्यांचा होता त्याला आमचा विरोध आहे राहील शिवाजी महाराजांच्या राष्ट्रक्षिपिकेला कोणी विरोध केला सांगा ना तुम्ही येऊन पुढे ठीक आहे त्यांचा राज्याभिषेक झाला पण कसा झाला तर अंगठ्याने म्हणजे पायाच्या अंगठ्याने त्यांना कुंकू लावलं तुम्ही राजे होऊच शकत नाही क्षत्रिय मानतच नाही हे झालं ना महाराष्ट्रात त्या काळात करोडो भिक्पूंना मारून टाकले का मारले तुकाराम महाराजांना का छळलं तुम्ही हे बघा सनातन धर्माची ओळख काय तर ज्याच्या विरुद्ध बुद्ध भगवान पहिल्यांदा उभे राहिले तो कुठला तो तो सनातन धर्म होता वर्ण व्यवस्था कोणामुळे आली भारतामध्ये सनातन सनातन चारवाकाला कोणी मारला यांना कोणी मारलं त्यांना आत्महत्याला कोणी प्रवृत्त केलं ज्ञानेश्वर माऊलींना कोणी छळलं तुकाराम महाराजांचा छळ कोणी केला गाथा कोणी बुडवल्या ह्या जाती द्वेष या समाजामध्ये कोणी आणला शिवाजी महाराजांना राज्याभिषेकापासून कोणी रोखलं ते सगळे धनातन दहशतवादीच होते संभाजी महाराजांची कुरू हत्या दुश्मनांच्या करवी करवण्याचा प्लॅन कोणी केला संभाजी महाराजांनी पायाखाली कोणाला दिले ते पाचही जण सनातन दहशतवादीच होते संभाजी महाराजांना तेच फसवू पाहत होते पण संभाजी महाराजांनी त्यांना स्वतःच्या ताब्यात घेऊन हत्तीच्या पायाखाली दिलं इतिहास आहे महात्मा फुलेंना कोणी छळलं धर्मव्यवस्थेविरुद्ध या कर्मकांडाविरुद्ध या सनातन व्यवस्थेविरुद्ध विरुद्ध विरुद्ध उभं राहण्याचं पहिलं काम आणि लिखाण करण्याचं पहिलं काम हे महात्मा फुलेंनी केलं आपल्या पत्नीला बाहेर काढलं की शिक्षण झालंच पाहिजे समाजामध्ये स्त्रिया शिक्षित झाल्याच पाहिजे तरच हा समाज पुढे जाईल त्याचा फायदा हजारो लाखो करोड स्त्रियांना होता केलं कोणी महात्मा फुलेंना त्यांचे काय घाल केले कोणी केले सनातन दहशतवाद्यांनी शाहू महाराज जेव्हा सगळं बंधनं तोडून आरक्षणाच्या बाजूनी बाहेर पडले आणि दलितांना क्षुद्रांना पुढे नेलं पाहिजे ही व्यवस्था त्यांनी केली त्यांना मारण्याचं त्यांना खून करण्याचं त्यांना बदनाम करण्याचं काम कोणी केलं सनातन दहशतवाद्यांनी पुरोगामी गोपाळ गणेश अगरकर यांना पुण्यामध्ये त्यांच्या खुनाची सुपारी कोणी दिली सनातन दहशतवादी एका वर्गाला शिक्षणापासनं एका वर्गाला मंदिरात जाण्यापासनं एका वर्गाला पाणी पिण्यापासनं म्हणजे स्पर्श हा वर्ज्य मानला जायचा स्पर्श केला तर समाजातनं बहिष्कृत म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के समाज हा या सनातन दहशतवादाच्या ऊर्जाखाली दबला गेला होता समाजातनं बाहेर फेकला गेला होता अरे नशीब या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी संविधान दिलं आणि ते पण सनातन धर्माच्या विरुद्धातच ती मनुस्मृती त्या दिवशी त्यांनी जाडी त्याच दिवशी त्यांनी भारताचं भलं केलं नाही तर हीच मनुस्मृती आमचं संविधान म्हणणारे सनातन दहशतवादी भारतात होते ना हे संविधान आलं म्हणून आम्ही एवढं बोलू शकतोय तेव्हा भारतामधली जाती व्यवस्था भारतामधली वर्ण व्यवस्था उच्च नीच जात व्यवस्था दलित क्षुद्र हे सगळं कोणी निर्माण केलं तो सनातन दहशतवादच आहे आणि तो हजारो वर्ष भारतात आहे आणि भारताचं जात व्यवस्था जी आहे त्याचा पूर्णपणाने जबाबदारी ही सनातन दहशतवादाला जाते आम्ही आमच्या विचारामध्ये आज बोलत नाहीये आम्ही शिकलो शिकलोय तेव्हापासून हेच बोलतो क्षूद्र अतिक्षुद्र यांना समाजाच्या बाहेर ठेवायचं कोणी काम करत तुमच्या आईला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतोय तुमची आई ही उपभोगाची वस्तू आहे तिला फक्त वापरा या विचारांना तुम्ही समर्थन देणार का हा विचार त्या सनातन धर्म दहशतवाद्यांचा होता त्याला आमचा विरोध आहे एका स्त्रीला बदनाम करतो तेव्हा तो आमच्या आईला बदनाम करतो आम्ही मातृभक्त आहोत आम्ही मनुभक्त नाही भक्त असतील त्यांनी याचा विचार करावा दाभोळकर प्रकरण दाभोळकर कलबुर्गी गौरी लंकेश सांगा ना अजून किती प्रकरण सांगू अहो महात्मा गांधी एका निशस्त्र अठ्याहत्तर वर्ष ज्या माणसाला समोरनं गोळ्या घातल्या ज्यांनी कधी कोणाच्या थोबाडात मारली नाही अशा माणसाला पाच वेळा मारण्याचा प्रयत्न केला अखेरीस त्याला तिची हत्या केली ना कोण होता तो तो ह्या भारतातला पहिला दहशतवादी नुतुराम तेव्हा आमची विचारांमध्ये स्पष्टता एकदम परफेक्ट आहे काही त्याच्यात आम्ही मागे पुढे बघत नाहीये अरे सोडावं हो राह मला कोणाचं काय कोण काय बोलतोय याच्यावरती मला प्रश्न विचारतो अरे सोडून द्यावं हे है असं आहे की ह्यांनी सगळं केले जे माफ माफ आहे ना त्यांना सगळी माफी आहे ना शिवाजी सावंत हे इंद्रजीत सावंत हे ज्येष्ठ इतिहासकार आहेत इतिहासामध्ये इतिहास काय असा उघडलं का पाणन लिहिला इतिहास असा नाही इतिहास सांगतायत इतिहासाला संशोधन करावं लागतं वर्ष वर्षाचा ध्यास असतो तो आणि त्याच्यातनं सत्य बाहेर काढायचं असतं ते इंद्रजीत सावंत काढत असतं त्यांना तुम्ही मारून टाकवायचं धमकी देता म्हणजे इथे इतिहास वाचायचा नाही इतिहास सांगायचा नाही इतिहासाचा अभ्यास करून खरं काय ते समोर आता शिवाजी महाराजांच्या राष्ट्रीय पिकेला कोणी विरोध केला सांगा ना तुम्ही येऊन पुढे ठीक आहे त्यांचा राज्याभिषेक झाला पण कसा झाला तर अंगठ्याने म्हणजे पायाच्या अंगठ्याने त्यांना कुंकू लावलं तुम्ही राजे होऊच नाही आम्ही तुला क्षत्रिय मानतच नाही हे झालं ना महाराष्ट्रात हे स्वीकारणार का स्वीकारणार नाही संभाजी महाराजांना पकडून देतो असा औरंगजेब त्याचा पुत्र अकबराला कोणी जाऊन सांगितलं कोणी जाऊन सांगितलं आणि मा का संभाजी महाराजांनी पाचिसांना पाचाडला हत्तीच्या पायाखाली दिलं सांगा ना इतिहास सांगा आम्ही इतिहासाचे दाखले देऊन बोलतो ना त्या काळात करोडो भिक्कूंना मारून टाकले का मारले तुकाराम महाराजांना का छळलं तुम्ही हे प्रश्न विचारणार नाही का हे प्रश्न विचारणार नाही